मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय किंवा आशय ऐकल्यावर बघितल्यावर तुम्ही थोडे अचंबित होऊन जाल. मी म्हटलं आहे की शाळेमध्ये महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या आमच्या पाल्य म्हणजे आमच्या विद्यार्थिनी यांच्या कधीतरी वर्गात आम्ही जाऊन आलो का? तुम्ही स्वतःलाच विचारा मंडळी की आमची मुलगी पहिल्यांदा पहिल्या वर्गापासून असेल किंवा KG 1 पासून असेल, KG 1 तरी गेलो आपण ॲडमिशन करायला वगैरे, त्याला घेऊन जायला, तिला नेणं आणणं. आम्ही नाही गेलो पण आमच्या घरचे लोक गेले असतील, त्यांनी तिला पोहोचवलं असेल, गाडीवर घ्यायला गेले असतील, पोहोचवायला गेले असतील. पण त्यानंतर आम्ही कधी तिच्या वर्गात जात नाही किंवा गेलो नाही असं माझं म्हणणं आहे. मी ग्रामीण भागातला एक पत्रकार आहे, मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये. आणि असं असताना ग्रामीण भागामध्ये एका माझ्या गावच्या शाळेच्या ग्राम शिक्षण समितीच्या सभापतीपदी राहण्याचा योगसुद्धा मला माझ्या आयुष्यात आला. आणि मग प्रत्येक वर्गातून त्या पालकाच्या निमित्तानं त्या कॅटेगरीनुसार पालकांची निवड झाली आणि आम्ही त्या शिक्षण समितीचे सभासद झालो, सदस्य झालो, मी सभापती झालो. नव्हे, मी तेव्हा त्या सर्वांपेक्षा जरा उच्च शिक्षित असल्यामुळे, पदवीधर असल्यामुळे मला शिक्षण तज्ज्ञ म्हणून सुद्धा माझ्याकडे त्यानंतरसुद्धा 2, 4, 5 वर्ष जबाबदाऱ्या माझ्याकडे राहिल्या. मंडळी, हे यासाठी सांगतो की या दरम्यान आम्ही जे काही शाळेच्या मासिक मिटिंग असायच्या आमच्या शिक्षण समितीच्या, दक्षता समिती, आमची ग्राम दक्षता समिती किंवा ग्राम शिक्षण समिती, या मिटिंगीला मी वगळता पहिल्या 2 मिटिंगला मी वगळता एकही सभासद हजर झाला नाही, एकही नाही. पण ज्यावेळेस शिक्षण समितीची जे निवड होते त्यावेळेस तर असं वाटत होतं की प्रत्येकाला की मी या समितीमध्ये असलो पाहिजे, मी या समितीत असलो पाहिजे. पण समितीत गेल्यानंतर समितीच्या ज्या मिटिंग व्हायच्या, बैठकी व्हायच्या, ज्यामध्ये शाळेचा विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं काहीतरी शासनाचे परिपत्रकं यायचे, पोषण आहाराच्या बाबतीत मार्गदर्शन असायचं, ते त्या शिक्षकांना केलं गेलं पाहिजे, विद्यार्थ्यांना सांगितलं गेलं पाहिजे, पालकांपर्यंत तो संदेश शासनाचा पोहोचला पाहिजे, यासाठी म्हणून ज्या ज्या काही बैठकी होत्या मुख्याध्यापकांच्या समवेत, त्या बैठकीला मी वगळता कोणीच येत नव्हतं. रजिस्टर गावात फिरायचं, फक्त सह्या यायच्या, पण हजेरीमध्ये प्रत्यक्ष तिथं कोणीच नसायचं. आणि मग तसंही आम्ही तो गावगाळा, तो शाळेचा गाळा चालवला.
आता मला तुम्हाला हे म्हणायचं आहे मंडळी की गेल्या म्हणजे वर्षभरापासून म्हणा किंवा काही वर्षापासून किंवा आता तर फारच या पंधरवाड्यामध्ये की प्रत्येक जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी घटना आहे की ज्या जिल्ह्यामधले कुठल्या तरी एका शिक्षकानं, त्या शाळेच्या कर्मचाऱ्यानं किंवा त्या शाळेतल्या कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीनं विद्यार्थिनीशी कधी लैंगिक चाळे केले, कधी लैंगिकतेचा छळ केला, कधी त्यांचा मानसिक छळ केला, कधी त्यांच्या शरीराला स्पर्श केले किंवा जाणून बुजून काहीतरी वेगळ्या अर्थाने त्यांच्याशी संपर्क साधला वगैरे वगैरे वगैरे. या आशयाची अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाल्याची नोंद आहे. आणि परवा बदलापूरला झालेल्या घटनेत तर अख्खा महाराष्ट्र नव्हे दिल्लीपर्यंत ज्याचं लोन पोहोचलं ते बदलापुर, की ज्या बदलापूरने महाराष्ट्र सरकारचं सध्याचं जे सरकार आहे ते बदनामच करून टाकलं आहे असं माझं मत आहे. बदनामच करून टाकलं. किंवा त्या बदलापूरने सध्याच्या या शासनाचा काही बदला तरी घेतला का काय सांगता येत नाही, तेही करू शकते. तर अशा पद्धतीने मग ते त्या ठिकाणी तसं झालं आणि त्या ठिकाणची ते पालक वगैरे पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या पोलीस दादांनी त्यांच्या त्या पद्धतीने यात आपलं काही जमते काय, परस्पराला परस्पर कसं पाठवून दिल्या जाईल, हे जे पोलिसांमध्ये सामान्यपणे चालते आजकाल. कुठलाही तक्रार करता तुम्ही जा ना पोलीस स्टेशनमध्ये जा, पहिल्यांदा तुमचीच झडती घेतल्या जाते. अक्षरशः हात तुटलेला पाय तुटलेला व्यक्ती जरी ठाण्यात गेला तरी पहिल्यांदा त्यालाच खराब म्हटलं जाते की तूच हरामखोर आहेस, तू ना काहीतरी तिकडे केलं असेल म्हणून तुझे हात पाय तोडले, तुझा एक तोडला का दुसराही तोडायला पाहिजे, अशा मानसिक परिस्थितीमध्ये असलेले पोलीस. आणि ज्या पोलिसांकडे अशी व्यक्ती जाते की आपल्या चिमुकलीवर झालेला अन्याय, तिला होत असलेल्या इजा, तिनं सांगितलेलं दुःख आणि ते सांगण्यासाठी म्हणून पोलिसात मायबाप जातात मुलाला घेऊन आणि त्या ठिकाणी ही पोलीस 12-12 तास बसवतात आणि त्याचा प्रचंड संतोष त्या एका बदलापूरच्या पोलीस स्टेशनमधला संतोष हा अख्ख्या राज्याची पोलीस यंत्रणा बरबटून गेली, राज्य खराब झालं, कायदा सुव्यवस्था बिघडली, केवळ फक्त त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्यामुळे. मी तर हे म्हणेल की बदलापूरमधल्या त्या पोलीस स्टेशनमधला एकही पोलीस, एकही अधिकारी त्या ठिकाणी ठेवण्याच्या लायक नाही, बडतर्फीच्या लायकीचे आहेत, की ज्यामुळे महाराष्ट्राचं गृह खातं एवढं बदनाम झालं. तर अशा परिस्थिती मंडळी माझं हे म्हणणं आहे की मी तुम्हाला म्हणतोय की तुम्ही कधीतरी तिच्या वर्गात गेले का? दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्गात मुली शिकतात, पाचव्या वर्गात शिकतात, सहाव्या वर्गात शिकतात, आठव्या वर्गात शिकतात, नवव्या वर्गात, दहाव्या वर्गामध्ये पास झाली म्हणजे या बापाला वाटतं की माझी मुलगी दहावी झाली. ती सांगत येते, ती सांगत येते, चर्चा होते घरात, पास झाली पास झाली, मग काही पेढे वाटा, पेढे मागतात, काही बाकीचे लोक पेढे वगैरे मागतात की तुमची मुलगी पास झाली, चांगला गुणानुक्रमांक मिळाला वगैरे. तेव्हा या बापाला समजते की माझी मुलगी दहावी झाली.
ग्रामीण भागामध्ये ही चित्र आहे मंडळी. हा महाराष्ट्र ग्रामीणांचा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. बोटावर मोजता येतील एवढे पालक आपली मुलगी दहावीला हे ध्यानात ठेवतात, नाही तर कित्येक पालकांना मुलगी दहावीला गेली हेही माहीत नाही. अहो हेच काय, ती जेव्हा पुस्तकं मागते तेव्हा हा बाप आपल्या पत्नीला सांगते पैसे घे, तिला पुस्तक आणून दे. तेवढे रिकामपण नाही की तुला कोणत्या वर्गाची पुस्तकं पाहिजे, तू कोण्या वर्गात आहे. आणि जेव्हा केव्हा काही पालक मेळावे वगैरे असतात तेव्हा चिठ्ठी येते घरी, तेव्हा हे नालायक बाप त्या तिच्या बैठकीला सुद्धा जात नाहीत. त्या शाळेच्या शिक्षकांशी सुद्धा संपर्क साधण्याची लाज या बापांना वाटते. किंवा आपल्याला काय करायचं, आता मुलं शिकतायत ना, सरकारचं काम आहे, शिकवायचं काम आहे, शिकवतातच, शिकवतील, शिकतात, पास होतात. आता नापास तर कोणी होतच नाही. आणि काय जे असेल नसेल ते स्कॉलरशिप आहे वगैरे वगैरे, ड्रेस आहे, जेवण आहे वगैरे सर्वच आहे. त्यामुळे कुठल्याच बापाला आपल्या पाल्याच्या शालेय शिक्षणाची जोखीम किंवा त्या अनुषंगानं काही भेटीगाठी करण्याची गरज वाटत नाही. अहो ट्युशनच्या त्या मुली आहेत, कोचिंग क्लासेस चालतात. एका मुलीने एखाद्या शिक्षकाची कोचिंग लावली, 10-12 मुली एकत्र येतात, त्यांचा ग्रुप आला, तर मी माझी मुलगी सांगतो किंवा माझी मुलगी म्हणते बाप्पा मला अशा अशा पद्धतीने ट्युशन लावायचे ना, मी अमुक सरांकडे लावायचे. मी म्हणतो ठीक आहे ठीक आहे, लावून टाक. आणि ठीक आहे, ती मुलगी जॉईन होते, लावून ट्युशन लागते आणि नंतर दर महिन्याची फीसुद्धा माझ्यासारखा बाप देतो. पण मी कधी तिचा कोचिंग क्लास कुठं आहे हे पाहत नाही, किती विद्यार्थी तिच्यासोबत आहेत ते पाहत नाही, कोणत्या कोणत्या विद्यार्थी सोबत आहेत ते पाहत नाही, तिला शिकवणारी शिक्षिका आहे की शिक्षक आहे, तरुण आहे की कोणी मुलगा आहे की कोणता ज्येष्ठ आहे, हेही पाहण्याचं काम पालक करत नाहीत. लाखो रुपये वर्षाकाठी त्या कोचिंग मास्टरच्या अंगावर टाकतात, ते देऊन टाकतात. काय शिकवतात त्यांचं त्यांनाच माहीत. आणि मग त्याच्यातून चांगले निकाल लागलेले कोचिंग क्लास म्हणजे चांगले कोचिंग क्लास, उत्तम कोचिंग क्लास, आणि त्या कोचिंग क्लासमध्ये गर्दी. आणि अशा कित्येक कोचिंग क्लासमधून मुली पळून गेल्या, खराब झाल्या, बापाचं नाक नकटं करून गेल्या, आत्महत्या केल्या, पोलिसात कित्येक गुन्हे दाखल आहेत. आणि मग त्या पालकांना असा पश्चाताप होते मंडळी की आपण काहीच पाहिलं नाही. 6व्या 7व्या वर्गापर्यंत मुलगी होती, कधी गावात होती, गावाच्या शाळेत जाण्याला आम्हाला वेळ मिळाला नाही. मग तिला त्या 6व्या 7व्या वर्गामध्ये तिच्या वाढत्या वयानुसार, तिच्या होणाऱ्या बदलानुसार तिच्याशी कोणी एखाद्याने जर लैंगिक चाळे केले आणि त्या चाळ्यात जर आपली मुलगी अडकली आणि त्यामुळे मग नंतर गावामध्ये बदनामी झाली, तर ते बदनामीचा कलंक डोक्यावर घेऊन आयुष्यभर जगावं लागते आणि त्या मुलीला आणि पालकांना पण.
आणि आता तर पुण्या मुंबईमध्ये मुलींचं शिक्षणाचा जो दर्जा वाढलेला आहे आणि मुलींना शिक्षणाला पण पालक म्हणून जे पाठवतात त्यामध्ये तर त्याहीपेक्षा कहर आहे. हॉस्टेलच्या विद्यार्थीच्या हॉस्टेलमध्ये आम्ही ॲडमिशन व्हावी, महाविद्यालयाला, कॉलेजला किंवा एखाद्या कोर्सच्या बाबतीत आम्ही ॲडमिशन मुलींना मिळवून देतो. त्यानंतर तिला जे हॉस्टेल मिळते त्या हॉस्टेलचं हॉस्टेल कोण आहे, पुरुष आहे, स्त्री आहे, तिथं व्यवस्था कशी आहे, त्यांचे बाथरूम कसे आहे, त्यांचे रूम्स कसे आहेत, हे तरी किती पालकांनी पाहिलं? किती पालक पाहतात? अमुक अमुक विद्यार्थी आहेत, सगळं चांगलं सांगतात, सर्व चांगलं सांगतात, संस्था दिसून समोरून सुंदर स्मार्ट दिसते, व्हॉट्सअपवर इकडे तिकडे गुगलवर वगैरे त्या संस्थेचा गवगवा दिसतो आणि त्यामुळे ही संस्था देशात एक नंबरची आणि त्या एक नंबर या संस्थेमध्ये माझी मुलगी ॲडमिशन घेतली आहे, तिथं शिकते याचा आनंद माझ्यासारख्या पालकाला गगनात मावत नाही. आणि त्यानंतर काही दिवसानंतर तिथली परिस्थिती झाल्यानंतर ती जेव्हा एखादी चिठ्ठी ठेवून मरून घेते, पंख्याला अडकते, काहीतरी तिथं करते आणि पप्पा त्या नावाने लिहून ठेवले, पप्पा मम्मीच्या नावानं, तेव्हा काय आहे त्या पप्पा मम्मीची अवस्था. कधीतरी गेले होते का तिच्या हॉस्टेलवर पप्पा मम्मी पाहायला, तिला कसं हॉस्टेल आहे, कशा मैत्रिणी आहेत, तिला आपण जो पॉकेट मनी पाठवतो त्याचा ते विनियोग कसा करते, तिच्या मोबाईलला दरमहा वगैरे किती खर्च लागते, त्या मोबाईलचं कसं काय बॅलन्स मेंटेन होते, किंवा जे काही आपल्याला असे शंका येण्यासारख्या वस्तू आहेत त्यावर आपण कधी लक्ष देतो का? बऱ्याच पालकांना असं वाटते की आमच्या मुलीला स्कॉलरशिप आहे आणि ते स्कॉलरशिप आली म्हणजे तिच्यामुळे ते चांगले कपडे, चांगले सॉक्स, सगळं सगळं चांगलं चांगलं राहू शकते आणि मोबाईलसुद्धा चांगल्या पद्धतीचा आयफोन ते हातात ठेवू शकते, कारण तिचं स्कॉलरशिप तेवढी आहे म्हणते. त्यामुळे असं वाटते ठीक आहे, काही हरकत नाही. पण अशा स्कॉलरशिप मिळवणारे पोरी ते किती महिन्याची येते हे पाहणे जबाबदारी बापाची नाही, आईची नाही. तिच्या वाढत्या वयानुसार तिच्यात होणारे बदल हे समजून घेणे जबाबदारी आईची नाही. आणि त्यानंतर पळून गेल्यानंतर बोंबाबोंब करायची, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांनी आमचं काम केलं नाही म्हणून महाराष्ट्र बंद ठेवायचा. मी म्हणून या पोलिसांचं समर्थन करत नाही, बिलकुल समर्थन करणार नाही. पण आम्ही कुठे चुकतो? आम्ही जेव्हा एक बोट कोणाकडे दाखवत असेल तर चार बोटं आमच्याकडे आहेत, चार. गेल्या 10-5 वर्षातच हा प्रकार जास्त जास्त वाढलेला आहे. आम्ही शिकलो, आमच्या बहिणी शिकल्या, मुली शिकल्या, पण अशी लाईन सोडून शिकल्या नाही. त्यासाठी आम्ही तेवढं लक्ष ठेवलं. प्रसंगी पती पत्नीमध्ये वाद झाले, खडाक्याचे वाद झाले मुलामुलींच्या शिक्षणाबाबतीत, पण तडजोड केली नाही.
पण अलीकडे तर आता मुलीला काही म्हटलं तर मुलीची आई गोड घेत नाही, ती संतप्त होते. मुलीच्या आईने जर तिला काही संपलं तर मुलाचे वडील संतप्त होतात आणि त्याला असं वाटते कोणीतरी एक माझ्या पाठीशी चांगला खमंग आहे, त्यामुळे मी कुणाला भीत नाही. पण त्यानंतर बाह्य जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये गेल्यानंतर तो जो एक हातचा असते तोही ते गमावून बसते. आणि मग का हो, मुलगी पळून गेली, आत्महत्या केली, दिसून राहिली नाही. मंडळी, दरमहा किती मुली महाराष्ट्रातून गायब होत आहेत, कुठं जात असतील, महाराष्ट्रातून गायब होतात. किती वेश्यालयाची संख्या वाढली बघितली. पळून नेलेल्या तुमच्या मुली काही दिवस त्यांचा उपभोग घ्यायचा आणि त्यानंतर तिचे हाल हाल करायचे की ते घरी जाऊ शकत नाही, दारी जाऊ शकत नाही, आणि अशा पद्धतीने आपण आधार कुठे घ्यायचा म्हणून पुण्या मुंबईतल्या वेश्यालयामध्ये जातात तुमच्या आमच्या मुली. पहिल्यापासून लक्ष ठेवलं असतं तर आमची मुलगी वेश्या झाली नसती, आमची मुलगी आत्मदहन केलं नसतं, आमची मुलगी मेली नसती, आमच्या मुलीनं नाक नकटा केलं नसतं, आमच्या मुलीसाठी महाराष्ट्र बंद ठेवायचं काम नसतं पडलं. आम्ही चुकतो. म्हणून आज आम्हाला अशी विनंती करायची या माध्यमातून तुम्हाला पालकांना की उद्यापासून तरी जो कोणी माझा व्हिडिओ ऐकेल त्यांनी कमीत कमी त्याच्या मुलीच्या वर्गात जाऊन तिच्या शाळेत तिचे जेवढे विषय आहेत त्या विषयाला विषयानुरूप शिक्षक आहेत का, शक्यतो नाहीतच, बऱ्याच शाळांमध्ये शिक्षकांची संख्या कमी आहे. तिच्या शाळेमध्ये जाऊन गेल्याबरोबर तिच्या शाळेमध्ये तिची रूम कशी आहे, ज्या वर्गात ती बसते, तिचं बाथरूम कसं आहे, तिचं टॉयलेट कसं आहे, तिथं व्यवस्था कशी आहे. ज्या शाळेमध्ये आम्ही एवढी फी देतो त्या शाळेमध्ये सर्व तपासणी जबाबदारी पालकांची आहे, पालकांची आहे. मुख्याध्यापकाला सोबत घेऊन तुम्ही जाऊ शकता की मला माझ्या मुलीच्या वर्गामधून इन्स्पेक्शन करायचं आहे, पाहणी करायची आहे, काही प्रश्न विचारायचे आहेत मुलीला तुम्हाला. निश्चित असे पालक जेव्हा ज्या दिवशी शाळेत जातील ना त्या दिवशी शिक्षकही धारेवर राहतील आणि तुमच्यातला जागरूकपणा हा तुमच्या मुलाबाळांवर सुद्धा एक चांगला प्रभाव पाडून जाईल. मंडळी, आयुष्यामध्ये माझ्या वडिलांनी मला 6व्या 7व्या वर्गात अक्षरशः बदाळून टाकलं होतं आणि वडिलांचे हात थकले म्हणून गुरुजीला विनंती केली की तुम्ही सुद्धा 4-5 याला ठेवून द्या. गुरुजींना विनंती केली होती, गुरुजींना हात जोडून विनंती केली, गुरुजी तुम्ही मारा याला 2-3, माझ्या वडिलांनी. आणि शेवटी गुरुजींनी मग मला 1-2 दिल्या तो.
तो मार खाऊन बनलो आहे आम्ही आणि ते संस्कार आम्ही आमच्या मुलाबाळांवर केले. अशा संस्काराची गरज आहे आणि निश्चितच हे सर्व आपण कराल अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. मंडळी, माझा व्हिडिओ, माझा विचार आवडला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही पुढचे असेच काही व्हिडिओ किंवा काही माझं मत ऐकण्यासाठी Sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू. धन्यवाद.